शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर पालेभाज्या मार्केट पालेभाज्या बाजारभाव रविवार दिनांक 2 फेब्रुवारी 2025. फ्लावर बीट बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे बाजारभाव पुढीलप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल, त्यांनाही घरबसल्या बाजारभाव समजतील. फ्लावर 40 रुपये 10 किलो, 4 रुपये किलो, 40 रुपये 10 किलो. हायब्रिड फ्लावर 40 रुपये 10 किलो. फ्लावर 45 रुपये 10 किलो, 45 रुपये 10 किलो. गावरान फ्लावर 764 नंबर व्हरायटी 4.5 रुपये किलो. फ्लावर 30 रुपये 10 किलो, 30 रुपये 10 किलो. हायब्रिड फ्लावर 1.5 किलो साईज 30 रुपये. कटिंग पाहू शकता, कटिंगच नाही आपल्याला. 30 रुपये 10 किलो. फ्लावर 764 नंबर व्हरायटी गावरान फ्लावर 75 रुपये 10 किलो, 75 रुपये 10 किलो. 764 नंबर व्हरायटी गावरान फ्लावर. सुपर VIP flower 75 रुपये 10 किलो. फ्लावर 764 नंबर व्हरायटी 60 रुपये 10 किलो, 60 रुपये 10 किलो. 764 नंबर 6 रुपये किलो. फ्लावर 35 रुपये 10 किलो, 35 रुपये 10 किलो. हायब्रिड फ्लावर हायब्रिड 35 रुपये, 3.5 रुपये किलो. फ्लावर 35 रुपये 10 किलो, 35 रुपये 10 किलो, 3.5 रुपये किलो. हायब्रिड फ्लावर हायब्रिड आहे. फ्लावर 40 रुपये 10 किलो, 40 रुपये 10 किलो. 1.5 किलो साईज 40 रुपये 10 किलो, 4 रुपये किलो. हायब्रिड फ्लावर. बीट 75 रुपये 10 किलो, 75 रुपये 10 किलो, 7.5 रुपये किलो. गोळा बीट जाड side beet over size beet 45 रुपये 10 किलो, 45 रुपये.
गाडीवाल्याला विचारूच नका.
हो ना, बीट आणल्या होत्या का?
बोला तुम्ही बोला.
बीट आणली होती. काय भाव झाल्यात?
नाही ना, अजून आमच्या झाल्यात नाही.
अजून हा कापायचे अजून. बरं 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 चालेल.
ते सलमान.
अहो, काय परिस्थिती आहे बीटची आज?
बेटा आवक जास्त आहे,
आवक जास्त आहे आज. तर आज रविवार, शुक्रवारी आवक कशी होती?
कमी होत
कमी होती, आज जास्त आहे.
जास्त.
काय परिस्थिती आहे आज बाजाराची?
बाजार आज 20 रुपयाने रिवर्स.
रिवर्स आहे, 20 रुपयांनी रिवर्स आहे. काय नाही का मीडियमच्या बाजार आज?
मिडियमचे 70, 80, 90 पर्यंत आहे. लई चांगले लोक असेल तर 100च्या वर एखादा अर्धा गेला असेल, 100च्या आतच असेल.
हां हां. गोळे जाड साईज
गोळे 50, लई चॉपर असेल तर 55 रुपये मिडियम गोळे.
बुगी बदला,
बघी बदला 40, 45.
बुगी बदला 40. आवक जास्त आहे आज शुक्रवारच्या तुलनेत.
आवक जास्त, हा जास्त.
आपल्या गाडीतल्या बिटा काय भाव विकल्यात?
आपल्या गाडीच्या 100 पर्यंत गेल्या.
100पर्यंत गेलात ना? आपल्या दोन्ही गाड्या होत्या का एकच गाडी होती आज?
तीन तीन गाड्या.
तीन गाड्या होत्या का आपल्या? तिन्ही गाड्यातला किती माल होते?
जवळजवळ 90 बिटा होत्या आणि काही काकड्या होत्या.
ओके. काकड्या काय भाव गेला?
काकडे 120 रुपये.
120 रुपये. दुसरं किती तोडा आहे?
दुसरा तोडा.
काकडीची व्हरायटी कुठली आपली?
प्रभूची.
प्रभू आहे का? किती दिवसात चालू झाली?
ते 40 दिवसात.
किती लागवड आहे?
1.5 एकर.
1.5 एकर. किती <clears throat> रोपं होती का बी लावलं होतं?
बी आणून रोप तयार करायला दिली नर्सरी.
नर्सरीत रोपं तयार करायला दिली होती. काय रेट निवडली बसली?
ते नर्सरी 70 पैसे घेतले ते तयार करायचे आणि इकडून मग बी घेऊन गेलो त्यांच्यात.
हां हां. काय रेट आहे पुडीचा आहे का?
पुढीचं 600 का 650 काहीतरी आहे.
600 का 650? किती ग्रॅमची पुडी आहे ती सांगता येईल का?
ते नाही सांगता.
नाही सांगता यायचं. किती दिवसात चालू झाली?
40 दिवसात.
मल्चिंग आहे का?
मल्चिंग.
मल्चिंग आहे. 40 दिवसात चालू झाली.
40.
बाग असेल ना?
अर्धा बाग आहे ना, अर्धा सपाटी होता.
काय फरक आहे बरं सपाटी आणि अर्ध्या बाग आहे तुमचा, काय फरक वाटला?
अजून तर काय नाही, आत्ताच बांधून घेतलंय, आता इथून पुढे फरक कळेल आपल्याला.
फरक कळेल ना? आज दुसरा तोडा आहे.
दुसरा तोडायचा.
किती किती तोडे होतात काकड्याचे साधारणतः?
साधारणतः काय आता आपण पहिल्यांदाच लावली, पण शक्यतो 1.5 महिना चालेल असा अंदाज.
पहिल्यांदाच लावली आहे.
महिना 1.5 महिना चालतो.
किती निघाली आज दुसऱ्या तोड्याला?
दुसऱ्या तोड्याला 22 कॅरी बॅग निघली. पहिल्या तोड्याला 8 निघल्या त्या, दुसऱ्या तोड्याला 22 निघले.
हां, 22 निघाला. आता कधी आहे तोडा परत?
परत दिवसाआड तोडावं लागणार, बदला तयार होतोय.
दिवसावर तोडावं लागेल.
2 दिवस थांबले का बदला तयार होतो.
हां हां. 22 मध्ये बदला किती आहे?
ते 3 बदला निघला, कारण 2 दिवस गॅप दिला होता ना.
3 बदला आहे. बरोबर. बदला काय भाव गेला?
बदला 50 रुपये,
50 रुपये. सुपर 120 रुपये गेले.
120 रुपये.
ओके, धन्यवाद. बाबा काय भाव झाली विट?
बीट गोळा झाला 51 रुपये.
गोळा 51. मीडियम?
मिडियम झालं 100 रुपये.
मीडियम 100 झालं का? बघू द्या, पाहता येईल का मीडियम बीट?
100 झालं. हा ना हा.
मीडियम बीट शिवलंय का?
हा शिवलंय हे काय.
हे मीडियम आहे का आपलं?
हा हे मिडियम.
100 रुपये झाले.
त्या मीडियमचे किती गुणी आहेत?
11.
11 गोळा?
हा, याच्या गोळा 16 8.
8. 11ला 8 गोळा निघाला का?
8 नाही आला, ते लई मोठा झाला.
हा ना, मोठा झाले.
मोठा झाला म्हणजे बाजार वाढत आहे.
हां हां, तेव्हा दाबून धरलं होतं पण ते चालू आहे.
कायच वाढत आहे नाही, रोजचं चालूच आहे.
हां हां हां, आवरण थोडं थोडं चालू आहे.
पण ते आवरानी ना. हा, सगळं आता ते डब्यांचं नाही ना, आता कसं आहे, सारखे एका मागे एक चालूच आहे.
किती डब्याची बीट आहे सगळी?
एकदम आणून ठेवायचं आणि टाकीत राहायचं.
चालूच आहेत का? हां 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 हां. कोणतं गाव तुमचं?
मंगरूळ पारगाव.
बियाची व्हरायटी सांगता येईल का तुम्हाला?
हा, हे लालिमाचं होतं.
लालिमाचं आहे का?
हम्म. काय अक्षाचं होतं, म्हणजे सगळ्या जाती करून पाहिल्या.
हां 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 हां, सगळ्या जाती वापरल्यात.
हा हा, हे 2 महिन्यातच निघाल.
किती दिवसात निघाले काय? ओके, धन्यवाद.
हम्म.